आज या ठिकाणी सर्व धनगर समाज सरदारांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. बराच वेळ झालाय, ट्रॅफिकची पण दुरावस्था झाली नाही पाहिजे, म्हणून आपण हा पाठिंबाचा जो पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे, तर कृपया कोणी एक पाच मिनिटं फक्त शांत बसायचंय. दामा खाली बस. आज या ठिकाणी गेले दोन दिवस झाले दादांनी उपोषणाचा हत्यार उपसलं. उपोषणाचं हत्यार का उपसलं? अनेक लोक म्हणतात की दादा सत्तेमध्ये हे ते ते, हे बघा, सत्तेमध्ये कोणी असो काय असो आम्हाला माहित नाही. दादाची सत्ता म्हणजे ही जमिनीवरची जनता आहे, ही शेतकरी आहे, यांच्यासाठी उद्या सत्तेत असो नाही तर सत्तेत नसो, ज्यावेळेस बिबट सफारी होती करायची होती त्यावेळेस सुद्धा दादांनी उपोषणाचं हत्यार उचललं होतं, त्याला यश आलं, बिबट सफारी आपल्या तालुक्यात आली. दोन्ही समाजामध्ये अनेक लोक गल्लत करतात, ते बिबट सफारी पण पाहिजे आणि बिबटे नको, असं नाही बाबांनो. बिबट सफारीसाठी जे साठ बिबटे आपण पकडणार आहे ते बिबट सफारी मी टाकणार आहे. आणि उर्वरित बिबट्यासाठी दादांची मागणी ही आहे की जे तीनशे तीनशे जे बिबट्याचे निवारण केंद्र आपल्याला बनवायचे त्यासाठी शासनाने आम्हाला जागा द्यावी. फार गल्लत होती आणि गोंधळ होत चाललेला आहे. या ठिकाणी या धनगर समाजाच्या मूळ मागण्या काय आहेत, हे इथे का आलेले आहेत, त्यांच्या अनेक दिवसापासून मागण्या काय आहेत? या समाजाला आजपर्यंत या समाजाला हा समाज वंचित होता का, याला कोण वाईट होतं, पण मी गेले अनेक वर्ष माझ्या माध्यमातून दादांचा या लोकांशी संबंध झाला. ज्या वेळेस संतोष तांबे यांच्या घराकडे जायला रस्ता नव्हता, या लोकांचं मतदान नाही, यांना रस्ता का द्यायचा? संतोष तांबे आहे का या ठिकाणी? दादा यांनी त्या काळामध्ये त्यांना सहा लाख रुपये दिले, संतोष यांनी रस्ता केला, त्यांचं मतदान असू नाही तर नसो, ही समाजाची जाण असणारा शरद दादा आज दोन दिवस अन्न उपाशी अन्न पाण्याचं या ठिकाणी बसलाय. या समाजाच्या मागण्या काय? या समाजाची पहिली मागणी आहे की दादा आवाजाची बंदूक पाहिजे. आवाजाची बंदूक का पाहिजे? का बिबट्या हा घाबरट प्राणी आहे, आणि जर कधी जर कधी बार झाले आवाजाचे बंदुकीचे तर बिबट्या नाही म्हटले थोडासा पळू शकतो. संबंधित पाठीमागे आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, तर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं का छर्ऱ्याची बंदूक आहे, त्या बंदुकीला पहिले जर ट्रिगर दाबला आणि छर्रा जर पुढल्या जर कधी पेटीवर आपटला तर आवाज येईल, पण धनगर समाजाने जर पुढली जर पेटीच लावली नाही आणि छर्रा मारला तर कोणाचा डोळा जाऊ शकतो. हा त्यांनी युक्तिवाद काढला. पण मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, तुमच्या या युक्तिवादाला काही किंमत नाहीये. जर तुम्हाला छर्ऱ्याची मध्ये भारतामध्ये ते जगामध्ये हजारो प्रकारच्या बंदुकी त्यांचा आवाज येतोय, तुम्ही हे कारण सांगून जी पळवाट काढली या प्रशासनानं, या मुजोर अधिकाऱ्यांना, यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना निर्वाणीचा इशारा येतो. ही फक्त सुरुवात आहे, तुम्हाला अजून धनगरांचा अंदाज आला नाही. हा अंदाज तुम्हाला पहिली फक्त ट्रेलर दाखवले. येत्या जर चार सात दिवसात हे जर सगळं प्रकरण मार्ग लागलं नाही तर आळे फाटा पण बंद आणि तहसीलदार कार्यालय पण बंद, सगळी धनगर सोडून दूर आणि येतो.
जय मल्हार. तर या ठिकाणी मी निर्वाणीचा इशारा देतो. आमची दुसरी मागणी आहे, या धनगर समाजाला टेंट पाहिजे. जी लहान लहान मुलं रात्री झोपतात त्यासाठी टेंट पाहिजे. तिसरी मागणी आहे एक बॅटरी, टेंट म्हणजे तंबू. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे की प्रत्येक धनगर समाजाला प्रत्येक ठिकाणी लाईटची व्यवस्था होत नाही, तर इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणि त्याच्याबरोबर एक हॅलोजन, बरोबर ना? इलेक्ट्रॉनिक प्रत्येक वाड्यात इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणि एक हॅलोजन. अशा आमच्या तीन मूळ मागण्या आहेत. आणि आमची चौथी मागणी आहे, आता शहरीकरण खूप वाढले, शेतकऱ्यांची पण अडचणी असतात, पावसाळ्यामध्ये धनगरांना चाऱ्याचा प्रश्न तयार होतो. फॉरेस्ट अधिकारी इथं नियम दाखवतात, बिबट्या आमच्या अंगावर सोडतात, पण फॉरेस्ट मध्ये बकरं चारायला गेले तर ते आम्हाला बिबट्यांपेक्षा डेंजर आहेत. तर दादा त्यांचा पण बंदोबस्त लावा, त्यांचा पण बंदोबस्त लावा. पावसाळ्यामध्ये जनावरांना चारायचे हाल आहे. आज तुम आज आम्हाला या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही. मी दोन मिनिटात संपवतो. मगाशी सातपुते साहेबांनी एक क्लिअरिफिकेशन दिलं की संबंधित महिलेला धक्काबुक्की झाली. मी सर्व समाज बांधवांच्या समोर म्हणतो, गृहीत क्षणभर वाणी साहेब आम्ही त्यांचं मान्य करू, पण न्यायालय म्हणतं का जर काय धक्काबुक्की झाली असेल त्याचा इंटेन्शन काय? जर त्या महिलेला, त्या आमच्या भगिनीला जर काही धक्काबुक्की झाली असेल तर आम्ही गृहीत धरतो, कारण की तिथं एक महिला, एक बाळ मृत्युमुखी पडले, त्यांचा आक्रोश होणं स्वाभाविक आहे, त्याच्यामुळे धक्काबुक्की झाली असेल. पण त्या महिलेला धक्काबुक्की झाली म्हणून यांना गुन्हे तुम्ही दाखल केले, त्यामुळे ती महिला गळाबारा झाला का? तिचा तिचा गळा बरा झाला का? त्या त्या महिलेचा गळा बरा झाला असेल तर आमच्या सगळ्यांना अटक करा. तुम्ही त्या वातावरणाचं गांभीर्यातून नोटीस पाठवायची, समजून सांगायचं, समजून तुम्ही संबंधित नेत्यांना विचारायचं, अधिकाऱ्यांना विचारायचं आणि मार्ग काढायचा. तुम्ही दहा तारखेला दहा तारखेला घटना घडते आणि सतरा तारखेला तुम्ही गुन्हा दाखल करता आणि तुम्ही सुशिक्षित आहे ना, या लोकांना समजू शकतो त्यांनी दहा दिवसांनी गुन्हा दाखल केला आणि तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही सात दिवसानंतर कायद्याचे अभ्यासक आणि सात दिवसांनी गुन्हा दाखल करतात आणि कारण काय सांगतात की आम्हाला बिबट्या पकडायचा होता, इथं आम्हाला पेशंट बघायचा होता, पेशंट डॉक्टर बघतो, बिबट्या पकडायला तुमची टीम होती, एक जण जाऊन दाखल करू शकला असता नाही. हे सगळं ठरवून बनाव झाला आणि गरीब शेतकऱ्यांवर अन्याय झाला, त्याला ठेवा. जर कधी प्रशासन आणि जनता याच्यामध्ये जर कधी संघर्ष उभा झाला तर मागात पडल. आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहोत, लक्षात ठेवा. आम्हाला कायदा महत्व आहे. ही हा देश हा देश संविधानाला चालतो, आम्ही कायद्याला मानतो, पण कायद्याची पायमल्ली जर कधी अधिकारीच करत असेल तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला आव्हान करतो, दोन दिवस झाले भर उन्हामध्ये दादा उपोषणाला बसले.
आणि जर संबंधित अधिकाऱ्यांनी जर उद्यापर्यंत काय निर्णय घेतला नाही आणि सर्व शेतकऱ्यांच्या आणि दादांच्या आणि सगळ्या तमाम धनगर बांधवांच्या जर मागण्या पूर्ण करायला राहिल्या नाही, संबंधित अधिकारी जर कधी घाबरत असेल इथं यायला तर घाबरू नका बाबांनो. त्यांना भीती वाटते आम्ही चुकलो उपोषणास्थळी जाऊ कसं काय, या भीतीने ते येत नाही. तर तसं काय समजू नका बाबांनो, तुम्ही चुकले म्हणून आम्ही जनता समजदार, आम्ही चुकीचं वागणार नाही. या चर्चा करा आणि मार्ग काढा आणि या तमाम शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करा, या धनगरांच्या मागण्या करा. बाबांनो, तुम्ही आमचे काय दुश्मन नाहीये, तुम्ही आमचे काय दुश्मन आहे, तुम्ही आमचे सगळे बांधव आहात. मी या ठिकाणी आलेल्या सर्व धनगर समाजाला, सर्व शेतकरी समाजाला या ठिकाणी आवाहन करतो, आपण शांततेने आलात, आपल्याला बिरोबाची शपथ आहे, कुठल्याही गोष्टीचं चुकीचं वागायचं नाही आपल्याला. पण लक्षात ठेवा, जर कधी येत्या दोन दिवसामध्ये या मागण्या मान्य झाल्या नाही तर हा धनगर छत्रपती शिवरायांचा मावळा मल्हारराव होळकरांपासून लढा करतोय, एकेकाला आम्ही सोडणार सुद्धा नाही. आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि दादा, तुमचं या ठिकाणी फक्त दोन शब्दात सांगतो, दोन शब्दात, तुम्ही लेकरं आहेत ना धनगरांची सगळी, यांच्यासाठी लक्षात ठेवा, अन्न पाणी त्याग करून तुम्ही इथं उतरलेत. अहो यांचं काय सगळ्यांचं इथं मतदान नाही दादा, यांचं दहावीस मतदान असेल या जुन्नर तालुक्यात, पण तुम्ही यांचा विचार, यांची तळमळ करून तुम्ही उपाशी तापाशी इथे बसलेत ना. या या ठिकाणी बिरोबाला स्मरून सांगतो, खंडोबाला स्मरून सांगतो, हे बिरोबाचे खंडोबाचे भक्त यांचा आशीर्वाद आहे भारी दादा, कधी तुम्हाला आयुष्यात अपयश येणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बांधवजी जमलेला आहे दादाच्या उपस्थानामुळं. दादांनी हे टोकाचं पाऊल उचलले. आतापर्यंत मराठी समाज आणि धनगर समाज ही नाळ वेगळीच जोडलेली आहे. हे जर सांगायचं म्हणलं तर दादा हे खंड मोठं आहे. याचा मी ग्रंथ सुद्धा वाचवलेला आहे, पण आता एवढं काय आपल्याला सांगायला वेळ नाही. आज आज जसं आम्हाला म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून गुंजाळ साहेबापासून जसं तुम्हाला सांगतो, अजून इतके आमची कोकणाचं फार मावळा जायची तोपर्यंत इथपर्यंत पक्षात आमच्या लोकांची होती, सगळं मराठी समाजाबरोबर आमचा दष्टन असायची धनगर समाजाची. पण आज या शासनाने असं केलं का ज्या वेळेला वाघ सोडला हे पुढून आमच्या तो पुढं सुद्धा कळत नाही. हा महत्वाचा आहे. आज बघा नुकसान होती माणूस आहे ना, तारमळी विषय तारमळी विषय आज माणूस आहे ना आमच्या माणसाला भैया पोच मार्केट सुद्धा करायला बनत नाही, त्याचं पोच मार्केट सुद्धा करायला बनत नाही. आज आज सगळ्या तारमळी बाया पोरं बकरा करा त्याला आमचं सगळं आज आहे ना त्यामध्ये सगळं माणूस तिकडे तिकडे टांगून पडलेलं आहे. आज इथं म्हणजे सगळ्यांनी बकऱ्याला आज कुलप लावून इथं सगळे हाजीर झाली. संतोष शेटनी जीव काढला, आम्ही जीव काढला. ज्या वेळेला आज आज इथं झालं त्या वेळेला इथं हाजीर झाली. त्यापेक्षा आता दादांनी काय सांगितलं, नेहरकर दादांनी काय सांगितलं, माणसापेक्षा मेंढरा बरी.
आज आज या शासनाला ऐकू द्या, मला बोलू दे, मग तू बोल. माणसापेक्षा मेंढरावरी ते आज आज तिथं चारा ही चाललेली आहे. आज इथं मेंढरा आम्ही स्वतः इथं आंदोलनाला आणावं लागली. त्यापर्यंत हे शासनाने आतापर्यंत वाघ आता सगळा राडा चालवलेला आहे. आतापर्यंत सगळ्या आज आमचे बाळ बच्चे खात्यात वाघ, शेतकऱ्या सुद्धा खात्यात, आमचं नाही शेतकरी सुद्धा आज नुकसान होती. हे शासन काय डोळा दाखवून बसले काय? त्याला माझी एक विनंती आहे, त्यांनी बंदिस्ती करावं त्या वाघाला, प्रत्येक फॉरेस्ट मध्ये पाण्याची सुविधा करावा आणि बंदोबस्त करावा. त्यांना खायला आहे ना, त्यांनी अशी मध्ये बुवा आता नुकसान भरपाई करून देतात का नाही दादा? देतात. त्यावेळेला त्या, त्या पैशात खायला घाला की वाघाला काय फरक होणार आहे? हा, काय फरक होणार आहे वाघाला खायला घातल्याने? हा, एक बरोबर आहे, एक माणूस माणूस देतो आणि पंचवीस लाख रुपये देतात, पण त्याच्यामध्ये त्या वाघाला वाघाला खायला घाला ना तुम्ही सगळं सुरक्षा. आज गरीब शेतकरी खोरा घेऊन रात्रीचा बाऱ्यावर जातो आणि तिथं त्याला वाघाच्या बहिणी खोरा टाकून पळून येतो तो. इतकी त्याची हल्लात होती, इतकी हल्लात होती त्याची. हे विचार केला तर या शासनाने केला का आतापर्यंत विचार? हे फक्त आज दादानी दोन दिवस बिना आला ना पाण्याचा दादा आज उपाशी बसला इथे. विचार करा, बिबट्या म्हणजे वन प्राणी आहे आणि तो प्राण्याला कुठलाही आधार नाही, मान्यता आहे, पण तो जर माणसं खातोय तर मग त्याचा हल्ला केल्याने काय फरक होणार आहे? काय म्हणजे सरकारला काय दुःख आहे मोठं त्याच्यामध्ये? हो मान्यता आहे, नाही तर तुम्हाला त्या वन प्राणी येतो त्याला आधार नाही कोणता, मान्यता आहे ना. हरण वाघ जे जंगलाचा प्राणी जंगलातच आहे, खरं आहे, त्याच्यासाठी तुम्ही सुविधा करा, डायरेक्ट तार कंपाऊंड लावून बंदिस्त करा ना त्यांना, खाया प्यायला घाला. आमच्या सुद्धा प्रत्येक धनगरातून एक एक मेंढी प्रत्येक धनगरातून तुम्ही नेत जा, हरकत नाही, आम्ही तो सह खुशीन देऊ, हरकत नाही. तुम्ही आज आमच्यावरही या वाघ सोडून जर हल्ला होता असेल शेतकरी आणि धनगरावर मोठा अन्याय आहे, हे मोठा अन्याय. आज दादा दोन दिवस बिगर आणा पाण्याचा दादा बसलेला आहे, दादाला त्याच्यासाठी आमचा फुल पाठिंबा आहे धनगर समाजाचा, दादासाठी फुल पाठिंबा आहे. आणि आम्ही रक्तदान करायला हरकत माघारी घेणार नाही. रक्तदान करायला आमची उद्या आहे ना, आत्महत्या करायला आम्ही घेणार नाही. धनगर समाज जर पिसाळला तेवढा वाईट आहे, तेवढा चांगला पण. हा हा आता काय वारी नव्हता आम्हाला आतापर्यंत जुन्नर तालुक्यात, आता काय वारी भेटलाय आम्हाला हे पण सांगतो. आता दणदणीत आमची हा दादा, आम दादांना कुठली अपयश येणार नाही. दादा तुमच्या पाठीमागे आमचा गुरुवाचा आशीर्वाद, आमचा खंडोबाचा आशीर्वाद, बाळू मामाचा आशीर्वाद, संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार. सत्यासाठी तुम्ही जे करसाल ते तुमचं मला त्याचं फळ मिळल्याशिवाय राहणार नाही, हे अगदी चलन देऊन मी सांगतो. त्याच्यात माझे दोन शब्द मी संपवतो. जय महाराष्ट्र.
आदरणीय शरददादा सोनवणे यांनी जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी जो लढा उभारला त्या लढ्याला आज खऱ्या अर्थानं असंख्य धनगर बांधवांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन आपल्या मुख्य प्राण्यांना सोबत घेऊन जो पाठिंबा दर्शवला त्याबद्दल त्या सर्व धनगर बांधवांचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये मनोपूर्वक स्वागत करून त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. खरं तर दादा मी जास्ती काय बोलणार नाही. आमचा बेल्लेकरांचा पाठिंबा जानकू शेटने रात्री या ठिकाणी येऊन दिलेला आहे आणि ह्या जर तुमच्या मागण्यांना कुठलेही अधिकारी आणि सरकार जर दाद देत नसेल तर दोन तीन दिवसामध्ये संपूर्ण जुन्नर तालुका रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. ही समस्या प्रत्येक नागरिकाची आहे, प्रत्येक कुटुंबाची आहे. खरं तर चार दिवसापूर्वी जी घटना घडली आणि त्या घटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल केले त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. घटना दहा तारखेला घडली आणि सतरा तारखेला तुम्ही गुन्हे दाखल करताय, खोटे गुन्हे दाखल करताय आणि आज पत्रकार बांधवांना बोलून त्यावरती सारवा सावर सारव करण्याची त्यांना वेळ आली. दादा तुम्ही खरं तर जे सातपुते अधिकारी आहेत त्यांच्या निलंबनाची कारवाई केली, कारवाई करावी अशी शासनाला विनंती केली. दादा शासन कोणाचं आहे त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु तुम्हाला आज खऱ्या अर्थाने सांगतो, हा आमचा धनगर बांधव आहे ना, हा भटका समाज आहे, भटका समाज. आणि ह्या भटक्या समाजी समाजाची जी भटकती आत्मा जर यांच्या पाठीमागे लागली ना, यांना सगळ्यांना उलथून टाकल्याशिवाय राहणार नाही. परंतु या अधिकाऱ्यांना संबंधित सरकारनं, मी तर खरं तर या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा यांना या ठिकाणी विनंती करतो, त्यांनी या तालु जिल्ह्याचं पालकत्व घेतलेलं आहे. त्यांनी खरं तर या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय लक्ष देऊन त्या जुन्नर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याला न्याय द्यावा असे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि दादांचे हात खरं तर वरतीपर्यंत आहेत, परंतु ही वेळ जुन्नर तालुक्याच्या शेतकऱ्यावरती आल्यानंतर दादा खरं तर तुम्ही या ठिकाणी अमर अमरण उपोषण या ठिकाणी केलेलं आहे, परंतु आमची तुम्हाला विनंती आहे दादा, काय व्हायचं ते होईल आणि एकदाच होईल. आपण सगळे एकत्र येऊ आणि ह्या संबंधित अधिकाऱ्यांना आणि शासनाला जाग आणल्याशिवाय या ठिकाणी आपण थांबणार नाही. मी आमच्या बेल्हे आणि पंचकृषीच्या वतीनं दादांच्या या अमरण उपोषणाला जाहीर असा पाठिंबा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी अधिकचं काही बोलणार नाही. उन्हाळा कडक आहे आणि मी दोन दिवस आपल्याला कल्पना आहे की कुठल्याही अन्न न घेता मी आपल्या सर्वांच्यासाठी लढतोय. पण माझा उत्साह वाढला तुम्ही आल्यानंतर. मी या मातेची आणि आपल्या सर्व तमाम माणसाची शिवरायांच्या साक्षीने शपथ घेतो, तुमचं संरक्षण केल्याशिवाय मी पाठीमागे येणार नाही एवढाच.
हा विश्वास आणि हा तुम्हाला शब्द मी देतो, कारण मी स्वराज्याचा रक्षण करता आहे, रयतेचा रक्षण करता आहे, मी शेतकऱ्याचा रक्षण करता आहे, मी या मातीचा रक्षण करता आहे. आणि आपण जे भटकताय ना, खरं तर तुमची पायाला भेगा पडल्या, तुमच्या समाजाने अहोरात्र कष्ट केले, तुमच्या मुलाबाळाची अवहेलना होते आहे. माझ्या शेतकरी आज ऊसाला पाणी देताना किंवा शेती करताना मात्र त्याला त्याच्या डोळ्यासमोर बायका पोरं दिसत आहेत. आज एक महिन्यामध्ये पाच बळी गेलेत आणि आठ जखमी झालेत. त्यांना भावपूर्ण आदरांजली द्यायची असेल तर हा लढा अधिकाऱ्याचा लढून याला अंत केल्याशिवाय आपण पाठीमागे हटणार नाही. तुम्ही सर्वजण आलात, मला खूप काय आज बोलता येणार नाही, मी गहिवरून गेलो तुमच्या सगळ्यांच्या येण्याने. तुमचं प्रेम, तुमचा जिव्हाळा, तुमची आपुलकी ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी ताकद आहे. मी सन्माननीय संतोषजी घोटणे, आदरणीय बाबाजी शेठ नेरकर आणि येडगाव ग्रामपंचायत आणि समस्त ग्रामस्थ या तालुक्यातल्या सर्व ग्रामपंचायतीचं आणि सन्माननीय प्रदीपजी पिंगट आणि सर्व सहकाऱ्यांचं, आळेफाटाच्या इथं सर्व असलेले आमचे जे काही या स्थानिक लेवलला जेवढे माझे सहकारी आहेत, दिवस रात्र खरं तर ते पण माझ्याबरोबर उशाशी आहेत, घरी जात नाहीये. माझे पत्रकार बंधू सुद्धा घरी जात नाहीये. मी तुम्हाला तो शब्द दिलाय, तो निकलीने लढेल आणि सरकारकडून ह्या अधिकाऱ्यांवर कारवाई करून लवकरच हे भयमुक्त जुन्नर करेल, एवढाच विश्वास तुम्हाला या माझ्या माध्यमातून देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. आणि अधिक ताकद घेण्यासाठी उद्याच्या सोमवारी उद्याच्या सोमवारी आपण सर्व असलेल्या आमच्या या धनगर बांधवांनी आपले सगळे जे काय आपली जे जनावर आहेत ती सगळी घेऊन आपण तहसील कार्यालयात जाणार आहोत. नाही तर या आळेफाट्याला त्याला जर सगळं या सगळ्याचं नियोजन करायचं असेल तर आपल्या सर्वांना या सोमवारचा आम्ही निर्णय तुम्हाला देतो. कुठे जायची दिशा फक्त ठरवायची आहे. दिशा ठरवताना सरकारला जाग आली पाहिजे, ही आपली भूमिका आहे. आपण थोड्या वेळामध्ये हा निर्णय करू आणि सर्व तमाम शेतकरी बांधव या तालुक्यातले सर्व शेतकरी गावागावातून निघतील, मला खात्री आहे. एकदा आवाज दिल्यानंतर आणि सर्व समाज हित उभा राहिल्यानंतर कमीत कमी या तालुक्यातले सर्व गाव आपली कामं हातातून सोडून आणि आपल्या सर्व धनगर समाजाची साथ घेऊन आपण योग्य त्या दिशेने समोरची आपण त्या ठिकाणी निर्णायक वाट त्या ठिकाणी आपण चालू. आम्ही सगळी मंडळी बसून निर्णय करू. सोमवारचा दिवस मात्र आपल्या लढाईचा, तीव्रतेचा, पण तेवढ्याच शांततेचा, परंतु सरकार आणि प्रशासनाला कळण्याचा दिवस आहे. आपण तो दिवस मात्र आपण साबूत आणि खाली ठेवा, एवढाच मी तुम्हाला सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. येळकोट येळकोट.
सागर जगताप.
बरं, आता काय बाबा, नेते बिते नाही, पण म्हणलं जागा आहे तर ये म्हणलं पुढं. मेंढर आली काय?
हम्म.
लावू का गाडी?
तिकडं टाक, तिकडं टाक. नाही जायचं, टाक पुढं. थांबा.
आणि म्हणून मला असं वाटतं लोकशाहीची व्याख्या अशी करावी लागेल, शासकीय अधिकारी आणि राज्यकर्ते यांना वाटेल अशी राज्यप्रणाली चालवण्यात घालावं लागेल. आम्ही ऐकली आणि पंचवीस वर्षापासून मी ते बिबटे आहेत तालुक्यामध्ये. हे करणार काय? लोक जागरण करणार वगैरे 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 सांगतायत, पण गेलेली माणसं, गेलेली जनावर, भयभीत झालेला समाज, मला वाटतं की आज हे अधिकारी जे माणसं आहेत त्या माणसापेक्षा ही मेंढरं जी आलेली आहे ती मेंढरं शहाणी असं मला वाटतं. त्यांना सुद्धा स्वतःच्या जीवाची काळजी वाटायला लागलेली आहे. म्हणून एक स्फुट लिहिलं होतं की हे जे अधिकारी आहेत वन वन संरक्षण खात्यामधले जे अधिकारी आहेत यांना त्या गावामध्ये दोन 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 दिवस त्यांना थांबायला सांगा.
थांब बरं, घेतलंय का लाईव्ह? हा, घेतलं.
नेमका त्यांनी नस पकडलेली आहे गोरगरिबांसाठी संरक्षणासाठी, आपण सर्वजण त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. परंतु खऱ्या अर्थाने शासनाला जर जाग आणायची असेल बंधूंनो, विशेष करून धनगर समाजाने, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण जेवढे तालुक्यामध्ये जेवढे वाडे आहेत, वाडे वाडे एक दिवस ठरवा आणि सगळ्यांनी सगळी जनावरं घेऊन या ठिकाणी आळेफाट्यावर यायची.
यासाठी की हा घाट, हा रोड आणि हा रोड कमीत कमी बारा तास आपण या ठिकाणी थांबवला पाहिजे. कोणता वार सांगा बरं तुम्ही, ठरवू आपण. त्याशिवाय या शासनाला या गोरगरिबांची, या मेंढरांची, जनावरांची, माणसांच्या जीवाची किंमत कळणार नाही. दादा, तुम्ही घेतलेला हा विषय आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्या या उपक्रमाला किंबहुना बिबट्यांपासून संरक्षण करण्यासाठी जी उपाययोजना करायची आहे, जी आपली मागणी आहे, त्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहोत. आम्ही सगळे थांबणार. मी या निमित्तानं तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. हॅलो, आम्ही येडगावकर या ठिकाणी जवळजवळ चाळीस बेचाळीस माणसं आलो. सरपंच मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. ते आपला पाठिंबा या दादांना या निमित्तानं निवेदन सादर करतायत.
आज या आळा फाट्या गावा.
या मागच्या असे जरा ह्या साईडला या बाजू ह्या बाजूला.